मी काय गुन्हेगार नाही आहे पहिली गोष्ट. आणि गुंडांनी प्रवेश केला, पप्पू घोलपनी प्रवेश केला, हे जगादर उठला, ह्याच्यावरती मला एकच गोष्ट बोलायची, मी काय गुन्हेगार नाही आहे, पुन्हा एकदा सांगतो. पण मी त्या राजकीय व्यासापोटी दरवेळी 2012च्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मी माझ्या पत्नीला पुणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी उमेदवारी मागितली असता माझी उमेदवारी कन्फर्म झाल्यानंतर मी कमसे कम माझ्या स्वतःच्या कॉन्फिडन्सवरती, माझ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती, माझ्या मतदारांच्या जोरावरती मी 5000च्या मताधिक्याने माझ्या मिसेस पत्नीचं सीट निवडून आणण्याच्या विजयाच्या ह्याच्यात असताना जर राजकीय उमेदवारांना जर वाटलं की कुठंतरी ह्याच्यामुळे थोडंसं आपल्याला थांबवावं लागेल, त्याच्या राजकीय व्यासापोटी मला गुंतवलं गेलं 2012मध्ये. आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या इलेक्शन झाल्या, मान्य आमदार भीमराव अण्णा तापकीरांच्या जी विधानसभेची पोटनिवडणुकीला अण्णांना प्राधान्य भेटलं, त्यावेळेस अण्णांबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम केलं. त्याचे फोटो देखील माझ्याकडे आहेत. आत्ताचे जे विधानसभेची इलेक्शन झाली त्याचेही फोटो आहेत. अण्णांबरोबर मी प्रचाराला फिरलो. आणि ज्यावेळेस धनकुडी गाव पूर्णत्व आमच्या अण्णा आमदार यांच्या विरोधात असताना फक्त मी स्वतः आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही अण्णांना प्रामाणिकपणे मदत केलेली आहे व भारतीय जनता पक्षाने दिलेली जबाबदारी आम्ही पूर्णपणे सांभाळली. आणि एवढाच एक विषय राहिला तर मी भारतीय जनता पक्षामध्ये जो प्रवेश केला तो जाहीररित्या संजय नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली केला. त्याच्यानंतर थोडंसं आता त्यात जर पाहिलं गेलं तर आत्ता जी 2017ची जी महानगरपालिकेची इलेक्शन आहे, निवडणूक आहे, त्या 2017च्या निवडणुकीच्या संदर्भात मी प्रभाग क्रमांक 39मधनं मी माझ्या परत तयारीला लागलो असताना इच्छुक असल्यामुळं समोरच्या राजकीय विरोधकांना थोडीशी अडचण निर्माण झाल्यासारखी वाटत असेल तर त्यांनी तो गदारोळ केला असेल तर मला काय माहीत नाही. तरी मी माझ्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती व माझ्या मतदारांचं जे माझ्यावरती प्रेम आहे त्या प्रेमापोटी व मी जे काही समाजकार्य केलं त्याच्या ताकदीवरती मी ही पुणे महानगरपालिकेची इलेक्शन करणार आहे, निवडणूक करणार आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडनं मला पक्षाने उमेदवारी देणार आहोत हे शब्द दिल्यामुळे मी पूर्णपणे ताकदीनिशी कामाला लागलेलो आहे आणि पक्ष मला देईन ती जबाबदारी मी सांभाळणार. खडकवासला मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं परिपूर्ण प्राबल्य आहे नगरसेवकांचं, त्यामुळे जे विकास कामं खुंटले गेलेले आहेत, जे विकास कामं रखडलेली आहेत, ती विकास कामं जर पूर्ण करायचे असेल तर भारतीय जनता पक्षाकडनं इलेक्शन केल्यानंतर राष्ट्रवादीला थांबवणं हाच एक पर्याय म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि भारतीय जनता पक्ष जो विकास करू शकतो तो मला तरी नाही वाटत कोण करू शकतो आणि आम्ही ते करून दाखवणार. बांधाराचं माझ्यावरती प्रेम आहे, त्या प्रेमापोटी आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती मी महानगरपालिकेची निवडणूक करत आहे. आणि जर म्हणत असतील की हा गुंड आहे, गुंड आहे, गुंड आहे, मला समाजसेवेची आवड आहे, समाजसेवेची आवड आहे आणि वार्डाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि दुसरं जर पाहता झालं तर पक्षाने जी मला संधी दिली आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवणार. आणि मी 2017ची पुणे महानगरपालिकेची निवडणूक 100% मी करणार आहे आणि करणार आहे.